हरवंडी गावात घराला आग लागून लाखोंचे नुकसान, जीवितहानी टळली. हरवंडी गावातील परशुराम मानकर यांच्या घराला सायंकाळच्या सुमारास अचानक आग लागून मोठे नुकसान झाले. या भीषण आगीत घरातील साहित्य जळून खाक झाले असून लाखोंचे आर्थिक नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग लागल्याची माहिती मिळताच हरवंडी ग्रामस्थांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. यामध्ये ST कर्मचारी अशोक आगाव आणि संभाजी कोंडे यांनीसुद्धा धाडसाने पुढाकार घेऊन आग विझविण्यात मोलाचे योगदान दिले. त्यांच्या तत्परतेमुळे आग मोठ्या प्रमाणात पसरून अधिक हानी होण्यापासून बचाव झाला. दरम्यान आग लागण्याचे नेमके कारण अद्याप समोर आले नाही. स्थानिक प्रशासनाकडून याबाबतचा पंचनामा सुरू आहे. गावकऱ्यांच्या मदतीमुळे आणि शूर नागरिकांच्या प्रयत्नांमुळे मोठी आपत्ती टळल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. परशुराम मानकर हे मुंबईमध्ये राहत असल्याने त्यांचे घर रिकामे होते, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र परशुराम मानकर यांचे मोठे आर्थिक नुकसान होऊन त्यांच्यावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे.